नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Adarsh college Vita येथे प्राध्यापक प्रबोधिनी यांच्या वतीने ए I C T E दिल्लीचे डेप्युटी डायरेक्टर डॉक्टर प्रशांत खरात यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी करणे सर्व शैक्षणिक संस्थांना अनिवार्य असून रोजगार निर्मितीत वाढ करणे, याबरोबरच सुसंस्कृत व स्वयंपूर्ण विद्यार्थी तयार करणे हे मुख्य उद्दिष्ट समोर ठेवून नवीन शैक्षणिक धोरण आणले, म्हणून याची सर्व संस्थांनी अंमलबजावणी करणे क्रमप्राप्त आहे, असे प्रतिपादन ए I C T E दिल्लीचे डेप्युटी डायरेक्टर डॉक्टर प्रशांत खरात यांनी केले. पुढे बोलताना डॉक्टर प्रशांत खरात म्हणालेत की प्राध्यापकांनी काळाबरोबरच स्वतःमध्ये बदल करून शिक्षणात नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अपडेट राहिलं पाहिजे. संशोधनाला प्राधान्य देऊन विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून काम केलं पाहिजे, तरच नवीन शैक्षणिक धोरणाचा हेतू सफल होईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रोफेसर प्राचार्य डॉक्टर you के मोहिते होते, तर अण्णासाहेब डांगे इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर धनाजी पाटील, सिंहगड इन्स्टिट्यूटचे प्राध्यापक डॉक्टर सुधीर मुळीक, शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य प्राध्यापक डॉक्टर निवास वरेकर, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर विहार निसर्गंध, प्राध्यापक प्रबोधिनीचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर राजेसाहेब संदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर you के मोहिते म्हणाले की आम्ही विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामकाजाबरोबरच कौशल्यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग देणार आहोत. पदवी घेऊन बाहेर पडणारा विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभा राहील याची व्यवस्था निर्माण करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. यासाठी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था अंतर्गत वेगवेगळ्या शाखांचे सहकार्य घेणार आहोत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर निवास वरेकर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर राजेसाहेब संदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर विहार निसर्गंध यांनी मांडले. या वेळेला सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.